ओम. जागतिक मातृसुरक्षा दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा. मातृदेवो भव, मातृहस्ते भोजनम. आईवडिलांची कृपा, आईलाच महत्त्व दिलं गेलं आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी असे म्हटले गेले आहे. सकाळी सकाळी सगळ्यात आधी कोण उठतं तर ती आईच असते. स्वतः शुचिर्भूत होऊन प्रातर्विधी आटोपून नंतर मुलांना उठवते. त्यांचे स्नान संध्यादी आटोपून डब्बे करणे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुलांच्या निगराणीत व कुटुंबासाठी बरंच काही करत असते. समईतील वातीसारखी ती तेवत असते. शरीराने कितीही थकली तरी मनाने ती अजिबात थकत नाही. त्या मानापुढे पृथ्वीसारखे, धरतीमातेसारखे उदार व क्षमाशील वृत्ती असते. आईच्या हातच्या पाच बोटांचा स्पर्श त्या भाजीपोळीस होतो तर त्या अन्नाला चव आणि तृप्ती किती असते. मुलांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासासाठी आईच्या हातच्या अन्नाचा प्रभाव नक्कीच चांगला पडतो. आईसारखे दैवत नाही. आपले मूल कितीही मोठे झाले तरी तिच्या नजरेत ते अजून लहानच दिसत असते. आईची माया कागदावर पेन घेऊन लिहिण्यासाठी संपत नाही. आकाशाएवढा कागद, सागराएवढी शाई देखील अपूर्ण. आईच्या मायेचे मोल करताच येत नाही. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी उगाच म्हटले आहे का? आई कधीच मुलाचा पगार किती हे विचारत नाही व किती कमवते हेही विचारत नाही. मुलाने माझ्यासाठी काही कमवून आणावे आणि माझ्या हातात द्यावे असे आईला कधीच वाटत नाही. त्याच्याकडे बघून तू जेवलास का हे मात्र विचारणार. आपली मुले सुखासमाधानात संतुष्ट असावी हेच आईला वाटत असते. मुले चांगली वर्तणुकीची निघाली की यातच आईवडिलांचे समाधान असते. आईवडिलांची कृपा सर्वांना लाभो. धन्यवाद.